नमस्कार, D G W news मराठीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता बातमी आहे येवला मतदारसंघातील बहुचर्चित पाणी प्रश्नासंदर्भातील. याबाबत सविस्तर वृत्त असे की गेल्या अनेक दिवसांपासून मंत्री छगन भुजबळ यांच्यामार्फत सातत्याने पाठपुरावा करून पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याचे खोलीकरण, अस्तरीकरण, काँक्रिटीकरण अशी अन्य कामे अति जलद गतीने होऊन आज मितीस कालव्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. मंत्री भुजबळ वेळोवेळी कामासंदर्भातील अपडेट घेऊन भुजबळांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे दिलीपांना खैरे व पाणी आंदोलक डॉक्टर मोहन शेलार हे कालवा पाहणी करत असत. दोन दिवसांपूर्वी खैरे व शेलारांनी कालवा पाहणी केल्याचे वृत्त स्थानिक वृत्तवाहिन्यांवर प्रसारित होताच सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित केले. अगदी विधानसभा निवडणूक आली की भुजबळांना कालवा आठवतो इथपर्यंत टीका केली गेली. अशा सर्व प्रश्न उपस्थित करणाऱ्या नेटकऱ्यांना येवला दौऱ्यावर आलेले मंत्री छगन भुजबळ यांना यासंबंधी पत्रकारांनी प्रश्न विचारला असता भुजबळांनी स्पष्टच उत्तर दिले आहे. चला बघूया काय म्हणालेत भुजबळ.
शहाण्या लोकांना सांगा की पावणे तीनशे कोटी रुपये एखाद्या कामाला मंजूर करण्यासाठी एक महिन्यात काम ते होत नाही आणि चार महिन्यात होत नाही, त्याच्यासाठी वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतात. आणि त्याच्यानंतर इथून हे एवढं काम जे आहे हे सुरू होऊन किती दिवस झाले, किती मशीन्स आहे, रोजच्या रोज त्यांचा आम्ही आढावा घेतो आहे. तर लोकांचं हे चालणार आहे. म्हणजे कितीही काम आपण केलं म्हणजे कुठेही न होणारं काम आपण केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात हे पहिलं काम आहे की गुजरातला आणि पलीकडे वाहून जाणारं पाणी आपण इकडे वळवलं. परंतु मध्ये मध्ये तो पाट फुटत होता, कुठे तो पर्क्युलेट होत होता, त्याच्यामुळे त्याला अस्तरीकरण करणं गरजेचं होतं, तर ते शेवटला पाणी लवकर येईल आणि म्हणून त्याच्यासाठी वेगळे आपल्या पावणे तीनशे कोटी रुपये मंजूर करावे लागले. आणि दोन पार्टमध्ये जे आहे ते काम सुरू आहे. दोन कॉन्ट्रॅक्टर, एक कॉन्ट्रॅक्टर कमी पडतो आहे म्हणून इकडचे काही कॉन्ट्रॅक्टरची माणसं जे आहे तिकडे हलवली, मशीन्स तिकडे हलवल्या आणि रोजच्या रोज त्याचा आढावा आपण मी घेत असतो. रोज किती मशीन्स आहेत, काय आहेत, काय हे बोलणाऱ्यांना काय आहे, नाही केलं तरी तसंच, केलं तरी तसंच, उद्या पाणी आलं तरी मग काय, ते आमदारच आहे, मंत्रीच आहे, पाणी येणारच होतं, त्याच्यात काय विषय, असं म्हणायला बसलेले आहेत लोक.